नमस्कार, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप छान आणि एकदम नव्या अशा पद्धतीने आपल्याला ही जी स्लीव आहे तर ती इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, त्यासाठी लागणारं साहित्य तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 5 इंचाची पूर्ण स्लीव आहे, तर इथे सॉरी 4 इंचाची स्लीव आहे, त्यात आपण 1 इंच वाढवून 5 इंचाची स्लीव जी आहे तर ती इथे घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने स्लीव आहे आणि ती स्लीव आता आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा गोल आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. गोल आकार पण देऊ शकता किंवा पान आकार पण देऊ शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला जसं आवडत असेल तर तसं तुम्ही बनवू शकता. तर फ्रेंड्स, आता काय करायचं आहे की ही जी स्लीव आहे, आता स्लीवचा जो कपडा आहे तर त्या कपड्यावरती आता आपल्याला हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने एक सिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता मी याला सिलाई देणार आहे. कपडा ओढायचा नाही, काय नाही, एकदम सावकाशीने आता त्याला आपल्याला सिलाई करून घ्यायची आहे. आणि जशी तुमची साडी असेल तर त्या साडीच्या कलर कॉन्ट्रास्ट मॅच जर साडी असेल तर साडीच्या कलरची जर तुम्ही त्याला लेस जर लावली तर अप्रतिम असा लुक पण त्या ब्लाऊजला मिळेल. तर आता काय करायचं आहे, आपल्याला दोन्ही पण स्लीव बनवून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तर तो सगळा कपडा आता आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचा कपडा जो आहे तर तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे आणि कात्रीच्या मदतीने आता आपल्याला त्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. तर आता कात्रीचे जे टोक असतं ना तर ते टोक त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर छान असं टोक निघतं. आणि जर तुम्हाला कात्रीने तुम्ही जर नवीन शिवत असाल आणि कात्रीच्या मदतीने तुम्हाला करायला जर येत नसेल तर आपल्या घरात स्क्रूड्रायव्हर तर नेहमीच असतो, तर तुम्ही त्या स्क्रूड्रायव्हरचा उपयोग करू शकता. किंवा मग आपल्याकडे जाड सुई असते गोधडी शिवायची, तर त्या सुईने पण तुम्ही त्याला टोक असं काढू शकता. तर फ्रेंड्स, त्यावरती आता आपण इथे दापटीप करून घेतलेले आहे. वरच्या बाजूनेही आपल्याला अशी सिलाई करून घ्यायची आहे. आणि ही जी स्लीव आहे तर ती तुम्ही डेली वेअर पण करू शकता किंवा कुठे जाण्या येण्याच्या साडीवरती पण तुम्ही वेअर करू शकता. तर ही जी लेस आहे तर मी पहिले ही लेस ब्लाऊजच्या कलरवरती घेतली होती, परंतु साडीचा जो कलर आहे ना आपला तर तो पोपटी कलरचा होता, तर त्यामुळे मी नंतर त्याला पोपटी कलरची लेस इथे बसवलेली आहे. तर ही लेस काढून मी पुन्हा त्यावरती पोपटी कलरची लेस बसवलेली आहे, कारण साडी जी आहे तर ती आपली पोपटी कलरची होती. तुम्ही बघू शकता आता आपली जी जी स्लीव आहे तर त्याला छान आणि छान असा मस्त आकर्षक असा लुक त्याला भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता ही जी लेस लावल्यामुळे साडी जर कॉन्ट्रास्ट मॅचमध्ये असेल ब्लाऊज आणि साडी, म्हणजे साडीचा कलर ब्लाऊजपेक्षा जर वेगळा असेल तर तुम्ही नक्की त्यावरती अशा पद्धतीने लेस बसवू शकता. म्हणजे खूप आणि खूप सुंदर असा लुक आपल्याला मिळतो. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपली जी स्लीव आहे तर ती इथे फायनली रेडी झालेली आहे आणि त्याला आता आपण अशा पद्धतीने लटकन इथे बसवून घेणार आहोत. तुमच्याकडे जे लटकन तुम्हाला जे लटकन येतात किंवा शिकायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही शिकू शकता अशा पद्धतीने लटकन लावून त्याला बनवायचं. तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकदम सुंदर अशा पद्धतीने रोज लटकन जे आहे तर ते आपले इथे रेडी झालेले आहेत. आता आपल्याला ही जी नॉड आहे तर ती दोन्हीही बाजूनी त्यावरती बसवून द्यायची आहे. नॉड इथे तुम्ही बघू शकता मी कशी बसवत आहे, तर अशाच पद्धतीने नॉड आपल्याला बसवून घ्यायची आहे. आडवी शिलाई मारायची नाही. आडवी शिलाई मारल्यावरती आपला जो लुक आहे तर तो लुक बदलून जातो आणि जिथे आपण नॉड बसवतो ना तर तिथे म्हणजे खूप साऱ्या अशा टिपा शिलाई आपल्यावरून दिसतात, म्हणजे फक्त दोरा दोरा दिसतो. आणि असं जर तुम्ही शिलाई जर केली, असे जर नॉट तुम्ही जर लावले तर छान आणि मस्त असा लुक पण मिळतो. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अशी स्लीव जी आहे तर ती आपली इथे रेडी झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला ही स्लीव आवडली असेल.